नमस्कार, कसे आहात सगळे? मी शिवानी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, मागच्या एका व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की मी तुम्हाला आम्ही केलेला वेगवेगळ्या प्रकारचा भाजीपाला तुम्हाला दाखवेन. तर चला मग पाहूया आमचा हा छोटासा मळा. तर सुरू करूया वांग्याच्या रोपापासून. तर ही आहेत छोटी छोटी वांग्याची रोपं. हा इथे एक दोडक्याचा वेल आहे. हे अजून एक वांग्याचं रोप. त्यानंतर इथे कोपऱ्यात आहे एक टोमॅटोचं झाड. आणि ह्या एका सरळ लाईनमध्ये दिसत आहेत या आहेत वालीच्या शेंगा, त्याला वालपापडी देखील आपण म्हणतो. त्यानंतर ही छोटी छोटी जी दिसत आहेत वांग्याच्या रोपाच्या पलीकडे ती आहेत गवारीची झाडं, म्हणजेच गवारीची रोप. मधीसुद्धा एक टोमॅटोचं झाड आहे. आज मेडिकलला हे नेऊन सोडणार होते मला, त्यामुळे आज सकाळच्या बसची गडबड नव्हती. आज खूप दिवसांनी मला व्हिडिओच्या निमित्ताने का होईना पण मळा शिंपता आला. कारण काय होतं, माझी सकाळी साडेसातची बस असते, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करायला मला नाही मिळत. संध्याकाळी मी घरात येते तोपर्यंत काळोख असतो, आठ वाजलेले असतात, त्यामुळे ह्या गोष्टी थोड्या मिस होतात माझ्याकडून. पण आज तो योग जुळून आला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाण्याचं टायमिंग. तर आमच्याकडे पाणी हे आठ वाजता येतं आणि मी साडेसातच्या बसने जाते, त्यामुळं ते सुद्धा मॅच होत नाही. सकाळच्या ताज्या तवान्या वातावरणात भाजीपाल्याला किंवा दारातल्या झाडांना पाणी घातलं की खूप छान वाटतं, खूप फ्रेश वाटतं. ह्या मोकळ्या हवेची एक मजा काहीतरी जादू वेगळीच असते. तर हा आहे आणखीन एक भाजीचा प्रकार, तो म्हणजे आपला सगळ्यांचा आवडता, काहींचा नावडता मुळा. काहींचा नावडता म्हणण्याचं कारण आमच्या घरीसुद्धा दोघंजणं ही भाजी खात नाहीत. एक म्हणजे आमचे हे आणि दुसरा एक माझा भाचा आहे. त्यांना त्या भाजीचा वासच आवडत नाही, त्यामुळे ती भाजी खात नाहीत ते. म्हणून म्हटलं की काहींचा आवडता काहींचा नावडता. पण मुळा सगळ्यांनी खाल्ला पाहिजे, तो आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला असतो. हा आहे अजून एक प्रकार, तो म्हणजे पालक. आम्ही थोडा पालक त्यातला काढला आहे ऑलरेडी, त्यामुळे ही जागा इथे रिकामी आहे. पालकला पुरेशी वाढ नव्हती, जेवढा मुळा वाढला आहे तेवढा पालक वाढलेला नाही, छोटाच आहे अजून. ही आहे पालेभाजी, आपल्या बाजारात जी रेग्युलर मिळते हिरव्या हिरवी पालेभाजी ती आहे ही. आणि तो छोटा छोटा मध्ये आहे तो लाल माठ आहे, अजून लहान आहे ही. पण आम्ही एक वेळेला ह्याची भाजी केली आहे, म्हणजे थोडी वरची कोवळी ढेरी खुंटून त्याची एक वेळ भाजी आम्ही केली आहे. जी रोप उंच आली होती त्यांना खुंटलं आहे, जी लहान आहेत त्यांना वाढण्यासाठी वेळ दिला आहे. एक चार पाच प्रकारची मिक्स पालेभाजी इतकी सुंदर होते. हे दोन ते प्रकार आहेत, आणखीन दोन तीन प्रकार आहेत ते मी तुम्हाला पुढे दाखवते.
हा इथे आणखीन एक प्रकार आहे आणि तो आहे भेंडी. भेंडीची रोपं तुम्ही बघू शकता किती छोटी छोटी आहेत, परंतु आत्तापासूनच त्यांना भेंडी यायला सुरुवात झाली आहे. तुम्हाला माहीत आहे का, भेंडीमध्ये सुद्धा दोन प्रकार असतात, एक काटेरी भेंडी आणि ही आपली साधी भेंडी. काटेरी भेंडी आपल्याकडे इकडे मिळतच नाही, मी तरी बघितलेली नाही अजूनपर्यंत. ती घाटावरती त्या साईडला मिळते. आपण कसं ह्या भेंडीची फक्त भाजीच करतो, तर त्या काटेरी भेंडीची त्या साईडला आमटी करतात भातावरती. ती खूप जाड असते अशी, हा डार्क ग्रीन कलर आहे, ते त्याचा थोडा फेंट असतो आणि जाड असते भेंडी. तर त्या भेंडीची तिकडे आमटी करतात. खूप भेंडी लागणार आहेत आपल्याकडे, त्यामुळं जर कोणाला पाहिजे असतील तर आत्ताच ऑर्डर करून ठेवा, नंतर मला मिळाली नाहीत ही कंप्लेंट चालणार नाही. हा आहे आणखीन एक भाजीचा प्रकार, तो म्हणजे वालपापडी. आता काहींना प्रश्न पडेल वालपापडी म्हणजे नक्की काय, तर वालपापडी म्हणजे वालीच्या शेंगा, चवळीच्या शेंगांप्रमाणेच ज्या लांब लांब असतात त्या वालीच्या शेंगा, त्याचीच ही रोपं आहेत. या वेलीवरती चढण्यासाठी त्यांना आधारासाठी म्हणून ह्या काट्या बाजूने उभ्या केल्यात, जेणेकरून त्यांचा आधार घेत त्या वरती जातील. चवळी, वालपापडी आणि फरसबी हे तिन्ही वेगवेगळे प्रकार आहेत, यात जम्बलिंग करू नका. आपण चवळीसुद्धा केली आहे, ती पुढे बघूयाच. ही संपूर्ण उभी जी रांग दिसते ही सगळी वालपापडीचीच रोपं आहेत. मुद्दामच ती पाटाच्या वर लावलेत, जेणेकरून पाटातून येणारं पाणी त्या मुळांपर्यंत पोहोचेल. ही एक बाजू झाली, आता दुसरीकडे बघूया. तर ही आहे चवळी आणि भुईमूग. ह्याला वरती चवळीच्या शेंगासुद्धा आता यायला सुरुवात झाली आहे. मी मगाशी म्हटलं होतं की मिक्स पालेभाजी चार पाच प्रकारची, तर त्यामध्ये सुद्धा या पाल्याचा उपयोग होतो. म्हणजे ही जी चवळीची जी भाजी आहे, अगदीच जेव्हा वरती उगवून येते तेव्हा वरती ज्या कोवळ्या ढिऱ्या असतात त्यांचीसुद्धा भाजी खूप सुंदर होते. चवळीच्या पाल्याच्या भाजीप्रमाणेच चवळीच्या पाल्याची आमटीसुद्धा खूप छान होते. म्हणजे आपण ज्याप्रमाणे पालकाची आमटी करतो त्याप्रमाणेच, म्हणजे काही ठिकाणी त्याला कतली म्हणतात, आमच्याकडे त्याला कतली म्हणतात, तर त्याप्रमाणेच या पाल्याचीसुद्धा आमटी खूप छान होते. खूप छान फुलं यायला सुरुवात झाली आता त्यांना. काही ठिकाणी चवळीच्या शेंगासुद्धा आल्यात आणि काही ठिकाणी अजून त्याला फुलं येत आहेत. बघूनच समाधान होतं आहे. ती भाजी आपण खाऊ तेव्हा खाऊ, पण हे असं बघण्यात जी मजा आहे, ते समाधान आहे, ते दुसरं कशातच नाही असं मला वाटतं. आणि ह्या घरच्या पालेभाज्यांना किंवा घरच्या भाजीला जी चव असते ती मला वाटतं बाजारच्या भाजीला येऊ शकत नाही, कारण त्या त्या भाज्या, ती फळं ही टोटली फवारणीचीच असतात. त्यामुळे त्या भाज्यांची चव आणि ह्या घरगुती भाज्यांची चव ही फार वेगळी असते. शिवाय शरीराला ह्याचा कोणताही अपाय नाही, शरीराला ह्याचा कोणताही तोटा नाही. टोटली टोटली सेफ आपण म्हणू शकतो ह्यांना आणि हेल्दीसुद्धा. सो तुम्हीसुद्धा जिथे राहता तिथे मोकळी जागा असेल तर तुम्हीसुद्धा थोडीफार का होईना तुमच्यापुरती घरी खाण्यापुरती भाजी लावा आणि त्यात जे समाधान आहे ते तुम्हीसुद्धा अनुभवा. चवळीच्या पलीकडे त्या बाजूला आणखीन एक लागवड आम्ही केली आहे. ती मला वाटतं कोकणात पहिल्यांदाच कोणीतरी केली असावी असावी हां, I am not sure. तर हा आहे भुईमुग, जो की इकडे करतच नाही आपण, त्यामुळेच म्हटलं मी की कोकणात कदाचित पहिल्यांदा केला असेल. तर हा आम्ही भुईमुग केला आहे. आमचा गावाला भुईमुग असतोच, म्हणजे तिकडे झालाच आमचा भरपूर, परंतु इथे एक जस्ट प्रयोग म्हणून, एक्सपेरिमेंट म्हणून केला आहे आम्ही. उगवून तरी छान आला आहे, आता बघूया पुढे कसा होतोय तो. भुईमुगाची पानं काहीशी मेथीच्या पानांसारखीच असतात, म्हणजे दिसायला मेथीसारखी आहेत ती, त्यामुळे काहींचं कन्फ्युजनसुद्धा होईल की ही मेथी आहे की काय, पण नाही, ही मेथी नाही आहे. किंवा सिमिलर आपली जी टाकळ्याची भाजी असते पावसाळ्यात जी उगवून येते त्यासारखीसुद्धा ही थोडी दिसते, पण नाही, हा आहे भुईमुग. मगाशी म्हटल्याप्रमाणे पालेभाजीचा आणखीन एक प्रकार म्हणजे ही राजगिऱ्याची भाजी. आता ह्या भाजीला प्रत्येकाकडे काही ना काही वेगळं नाव असेल, तर आमच्याकडे ह्या भाजीला राजगिऱ्याची भाजी म्हणतात. तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात हे नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही ही भाजी खाता का किंवा खाल्ली आहे का हे सुद्धा सांगा. या भाजीलासुद्धा चांगलीच वाढ असते, म्हणजे मोठी झाल्यानंतर ही रोपं उपटून टाकावी लागतात एवढी वाढ असते. हे आहे आमचं सगळ्यात लाडकं झाड, ते म्हणजे वांग्याचं. लाडकं ह्यासाठी की हे आहे खूप छोटं, पण ह्याने आत्तापर्यंत खूप वांगी दिलेत आम्हाला. खूप वेळा आम्ही ह्याची वांग्याची भाजी खाऊन झालो आहे. आत्तासुद्धा त्याला अजून वांगी येतातच आहेत. प्रत्येक फांदीला फळ आहे, तुम्ही बघू शकता. इथे तीन आहेत, इकडे एक आहे, अजून थोडी वरती तिथे मध्ये आहेत. म्हणजे प्रत्येक फांदीला थोडक्यात फळ आहे त्याच्या, आणि त्याच्या आकारमानानुसार खूप चांगलं आहे हे, कारण आता ते व्हिडिओमध्ये थोडंसं मोठं वाटेल पण ते खरंच छोटं आहे झाड, त्यामुळे हे आमचं सगळ्यांचंच खूप लाडकं आहे.
त्याची वाढ आणखीन चांगली होण्यासाठी त्यांच्या मुळाला आम्ही शेण घातलं आहे. हे इकडे अननस आहेत, म्हणजे लावलेली रोपं ही मोठी झालेली आहेत, अजून त्यांना अननस आलेले नाही आहेत, धरले नाही आहेत, पण येतील तेही लवकरच. त्यानंतर हा आहे इथे बटाटा. हा लावलेला नाही आहे, टाकलेल्या बटाट्यापासून उगवून आला आहे. त्यानंतर ही आहे लसूण. मी एका छोट्या व्हिडिओमध्येही दाखवली आहे. ही सुद्धा आम्ही ॲज अ एक्सपेरिमेंट प्रयोग करून बघायचा म्हणून लावलेली आहे, पण आली आहे तरी छान उगवून. ह्याचा सुद्धा रिझल्ट अजून येईल तेव्हा कळेल आमचा सक्सेस झाला आहे प्रयोग की नाही ते. पण बी पॉझिटिव्ह, सक्सेसफुल होणार शंभर टक्के. आणि हा आहे हरभरा. आता लवकरच भोगी मकर संक्रांत चौदा तारखेला येणार आहे, तर या दिवशी ह्या हरभऱ्याला खूप महत्त्व असतं आणि बाजारामध्ये खूप महाग मिळतो हा. अगदी दोन तीन त्याच्या कांड्या पन्नास साठ रुपयाला मिळतात. मगाशी जे मी चार पाच प्रकारच्या पालेभाज्या म्हटलं मिक्स, तर त्यामध्ये ह्या हरभऱ्याची कोवळी भाजीसुद्धा असते. ह्याचीसुद्धा भाजी खूप छान होते आणि इवन आमटीसुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं तुम्हाला. ही कोवळी भाजी आपण वाळवून साठवूनसुद्धा ठेवू शकतो, कारण हा पाला मोठा झाल्यानंतर तो आपण खाऊ शकत नाही, त्यामुळे हा आपण कोवळा वाळवून साठवून ठेवू शकतो. हे इथे आपण काळे वाटाणे पेरलेत. यालासुद्धा जशा मटारच्या शेंगा असतात तशाच शेंगा येतात. त्याचीसुद्धा आपण भाजी बनवू शकतो किंवा ज्याप्रमाणे पुलावमध्ये आपण मटार टाकतो त्याप्रमाणे सुद्धा याचा वापर आपण करू शकतो. इथे दोन्ही बाजूला थोडा थोडा काळा वाटाणा पेरला आहे, तो सुद्धा मोठा व्हायला अजून वेळ लागणार आहे. त्यानंतर इथे आहेत केळी. हे केळीचे एक बेट झालं, इथे एक केळी आहे आणि हे आहे दुसरं बेट. तिथे एक घड होता केळीचा, इथे एक, इथे मधी एक आहे, दोन आणि एक त्या साईडला आहे. आणखीन एक परवाच दोन तीन दिवसापूर्वी आम्ही काढला. अजून इथे सुद्धा एक केळीचा घड आहे, पानांच्या आड तो दिसत नाहीये. आणि ही आहे माझी सगळ्यात आवडती गोष्ट, ती म्हणजे अळूवडीची पानं. माझ्या लहानपणी ना आमच्याकडे ही पानं नव्हती, त्यामुळे मी शेजारच्यांकडे जायची की पानं मागण्यासाठी. तर खूप पानं असूनसुद्धा दोन पानं काढून देताना एवढी कुरकुर करायचे ते लोकं की खूप वाईट वाटायचं त्यावेळेला. मला खूप जास्त अळूवडी आवडते, त्यामुळे ही पानं आहेत आमच्याकडे, हीच माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. कारण आता बघते कुठला सण असेल तर किंवा कुठला कार्यक्रम असेल किंवा मुंबईची लोकं आलेली असतील किंवा मुंबईची मुलं आली असतील तर त्यांना भेट देण्यासाठी सुद्धा आमच्या इथून लोकं पानं नेतात. कारण सगळ्यांकडेच आता ही पानं नसतात. काहींकडे घुस घुस उंदीर ती पानं ठेवत नाहीत, कांदे उकरून टाकतात, त्यामुळे असतात किंवा काहींकडे होतच नाहीत. त्यामुळे आमच्याकडे ती आहेत ही माझ्यासाठी खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. तर मंडळी, आमचा हा छोटासा मळा तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.